नमस्कार टोमॅटो उत्पादक बंधूंनो, आज आपण जाणून घेऊयात टोमॅटो पिकांमधील वीस ते सत्तर दिवसांमधील येणाऱ्या समस्या व उपाययोजना. समस्या एक, दोन फुटव्यातील आणि पेऱ्यामधील अयोग्य वाढ. समस्या दोन, काळोखी टिकून राहत नाही. समस्या तीन, फुलगळ होऊन फळधारणा कमी होते. या समस्यांच्या समाधानासाठी यारा घेऊन आले आहे YaraRega सतरा शून्य सतरा, ज्याने होतील पुढील फायदे. निरोगी आणि उत्तम शाखीय वाढ, योग्य पेऱ्यातील अंतर व फुटव्यांची जोमदार वाढ, अधिक फुलधारणा व फळधारणा, जमिनीची सुपीकता टिकून राहण्यास मदत. वापरण्याची वेळ व प्रमाण वीस ते सत्तर दिवसांपर्यंत पन्नास किलोग्रॅम प्रति एकर म्हणजेच एक किलोग्रॅम प्रति दिवस प्रति एकर ड्रीपद्वारे देणे. धन्यवाद.